माध्यमिक शिक्षण विभागाच्या कारभाराचे आमदार जयंत आसगावकर वाभाडे. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाकडे शाळा संस्थापक, शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी कामासाठी येत असतात. त्यांना माध्यमिक विभागातील कर्मचाऱ्यांकडून योग्य ते सहकार्य मिळत नाही. काल वैद्यकीय बिलावरून जिल्हा परिषदमध्ये एक क्लार्कची आणि शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांची जोरदार वादावादी झाली. संबंधित क्लार्कने सदरचा प्रकार आमदार जयंत आसगावकर यांना सांगितला. यावर आमदार आसगावकर यांनी शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोपकर यांना तातडीची बैठक बोलावण्याची सूचना केली. त्यानुसार आज गुरुवारी जिल्हा परिषदमध्ये शिक्षणाधिकारी यांच्या दालनात बैठक झाली. आमदार आसगावकर व त्यांच्यासोबत आलेले शिक्षक नेते यांनी शिक्षण विभागातील कारभारावर प्रश्नांचा भडीमार केला.
मिस्टर क्लीन आहे, ते माझा करता घरीच झाला. ते पैसे तुमच्या हात तुम्हाला लाच द्यायला आलाय, ह्या मुद्द्यात तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का?
मी सगळ्यांच्या समोर म्हणलो सर, त्या शिपायाला मी म्हणलो साहेबांच्या चल म्हणलो, साहेबांच्या चल म्हणलो, एवढाही वाक्य माझं आहे.
की कंप्लेंट नाही, उत्तर द्या, येस ऑर नो द्या. दिली नाही, याचा अर्थ कुठेतरी तुम्ही चुकतो आणि मुद्दा आहे.
म्हटलं रेकॉर्डिंग मध्ये असेल ते माझं वाक्य साहेबांच्या.
अर्जित रजा प्रकरण थकीत, सात कोटी त्रेसष्ट लाखाची बिले थकीत, थकीत बिलांचं व्याज देणार का? चेकलिस्टमध्ये किती वेळा त्रुटी काढता? शिक्षण विभागातील एजंटगिरी वाढली आहे. शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांच्या कारभारावर शिक्षक नेत्यांनी यावेळी चांगलंच तोंडसुख घेतलं. शिक्षण विभागातील कारभार पारदर्शक झाला पाहिजे, अशा सूचना आमदार आसगावकर यांनी केल्या. यावेळी Newsmarathi चोवीसशी बोलताना आसगावकर म्हणाले.
जिल्ह्यातून बऱ्याच कर्मचाऱ्यांचे आपल्याला वारंवार फोन आले की कामं आमची प्रलंबित आहेत आणि त्यातल्या त्यात बिलं बरीच जणांची थकीत राहिलेली आहेत. खऱ्या अर्थानं एकतीस मार्च जवळ आलेला आहे आणि त्याच्या अगोदर बिल होणं गरजेचं आहे, कारण आता जर बिल नाही झालं तर ते भविष्यामध्ये पुढच्या एकतीस मार्चच्या पर्यंत जातं फेब्रुवारीमध्ये. त्यासाठीच आज या ठिकाणी शिक्षण अधिकारी यांच्या समवेत बैठक आयोजित केली. त्याच्यामध्ये लेखाधिकारी असतील, वेतन अधीक्षक असेल, या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण बोलवून त्या त्यासमोर त्या ठिकाणी या सगळ्या प्रश्नांचा उहापोह केला आणि बऱ्याचशा ज्या त्रुटी आहेत म्हणजे त्यांना सक्त आपण सूचना दिलेल्या आहे शिक्षण अधिकाऱ्यांना की एकदा प्रस्ताव आपल्याकडे जमा झाल्यानंतर तो चेकलिस्ट प्रमाणात असतो, त्रुटी जर निघत असेल तर ती एकदाच निघाली पाहिजे, वारंवार त्याला त्रुटीसाठी बोलवलं जाऊ नये, पेन्सिलनं त्रुट्या काढणे असले प्रकार होता कामा नये. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मागणी जर होत असेल तर ती ती कदापि मान्य आम्ही केलं जाणार नाही किंवा सहन केलं जाणार नाही. जर या ठिकाणी एखादा कर्मचारी जर त्या ठिकाणी लाचलुचपत मागत असेल तर त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा त्या ठिकाणी मोठं तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडू. येणाऱ्या दहा ते दहा आठ ते दहा दिवसामध्ये या सगळ्या बाबींचा त्या ठिकाणी त्याने परामर्श घेऊन त्या ठिकाणी जी थकीत बिल आहेत ती कुठल्याही परिस्थितीत आम्ही निर्गमित करू याची ग्वाही त्या ठिकाणी दिली. त्या ठिकाणी मी सांगू इच्छितोय की आमच्या शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल तर तो कदापि सहन केला जाणार नाही, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. त्यांची जी कामं आहेत ती कामं निर्गत करण्याचे काम या शिक्षण विभागाचं आणि ते काम झालंच पाहिजे यासाठी आम्ही आग्रह आहोत. आणि वेळ प्रसंगी हे जर होत नसेल तर रस्त्यावर सुद्धा उतरायला आम्ही त्या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही, ही ग्वाही या निमित्तानं देतो. धन्यवाद.
बैठकीतील तक्रारींवर बोलताना माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोपकर म्हणाले, चेकलिस्टमध्ये एकदाच त्रुटी काढली जाते. कोणत्याही तक्रारी असतील तर अधीक्षकांशी किंवा माझ्याशी थेट संपर्क साधावा. या बैठकीमध्ये माजी आमदार भगवानराव साळुंके, एस डी लाड, सुरेश संकपाळ, बाबा पाटील, श्रीधर गोसावी, सुरेश जाधव, उदय पाटील, संजय पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, विष्णू पाटील यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Newsmarathi24 साठी सुरेश पाटील, kolhapur.